अतिक्रमणामध्ये काढलेल्या दुकानदारांचं पुनर्वसन करावं, तसेच जोपर्यंत पुनर्वसन होत नाही तोपर्यंत व्यापारी बांधवांना पाच फुटांची जागा पोट भरण्यासाठी देण्यात यावी या मागणीसाठी सुभाषदादा त्रिभुवन यांच्या नेतृत्वाखाली shrirampur दुकानदार पुनर्वसन समितीच्या वतीनं मेन रोड गांधी पुतळा या ठिकाणी बुधवार दिनांक बारा फेब्रुवारीपासून बेमुदत धरणे आंदोलन ठेवण्यात आलं आहे. तरी shrirampur नगर परिषदेनं व्यापारी लोकांची दखल न घेतल्यास उग्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा सुभाष त्रिभुवन यांनी दिला आहे. यावेळी मर्चंट असोसिएशनचे अध्यक्ष गौतम उपाध्ये, शिवसेनेचे शहराध्यक्ष संजय छल्लारे, तालुकाध्यक्ष लखन भगत, शिवसेनेचे थोरे मामा, आम आदमी पार्टीचे तिलक डुंगरवाल, मल्लू शिंदे, राष्ट्रवादीचे अनिल भनगडे आणि इतर व्यापारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपण पाहतात India Super News Marathi. Bureau report Imran शेखसह मुनीर सय्यद.
समितीचा व्यापारी वाचवा, व्यापारी वाचवा. पोट भरायला पाच फुटाची जागा, व्यापाऱ्यांचं पुनर्वसन, व्यापाऱ्यांचं पुनर्वसन, पाच फुटाची जागा पोट भरायला, व्यापारी वाचवा, व्यापारी वाचवा, व्यापारी वाचवा. पोट भरायला पाच फुटाची जागा, shrirampur दुकानदार पुनर्वसन समितीचा, shrirampur दुकानदार पुनर्वसन समितीचा, श्रीरामपूरची बाजारपेठ, श्रीरामपूरची बाजारपेठ, व्यापाऱ्यांचं पुनर्वसन.
हे चुकीचा.